स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी राहुल गांधी यांनी केलेलं ब्रिटनमधलं जे आक्षेपार्ह विधान होतं त्या विरोधामध्ये पुण्यामध्ये मानहानीचा खटला स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांच्यामार्फत दाखल करण्यात आला होता. आपल्यासोबत स्वतः सात्यकी सावरकर सर आहेत. सर, राहुल गांधींच्या विरोधामध्ये तुम्ही मानहानीचा खटला जानेवारी महिन्यामध्ये दाखल केला होता. तर आज तुम्ही त्या संदर्भात एक पत्रकार परिषद देखील घेतली, काय भूमिका आहे?
खटला आम्ही एप्रिल 2023ला दाखल केला होता, कारण ते वक्तव्य मार्च 2023मध्ये घडलं होतं. त्याचे सगळे पुरावे आम्ही गोळा केले आणि ते सन्माननीय न्यायालयाकडे दिलेले आहेत. आता परिस्थिती अशी आहे की सन्माननीय न्यायालयाने त्या पुराव्यांची छाननी केलेली आहे. प्रथमदर्शी त्यांना आढळलेलं आहे की त्या पुराव्यांमध्ये तथ्य आहे आणि पुन्हा एकदा सन्माननीय न्यायालयाने कलम 202 अंतर्गत हे सगळे पुरावे पोलिसांकडे दिलेले आहेत तपासासाठी की जी लिंक आम्ही दिलेली आहे ती खरी आहे का, जे वाक्य राहुल गांधींनी म्हटलेलं आहे ते त्यांनीच म्हटलं आहे का, आणि बातमीचं जे आम्ही कात्रण दिलं होतं त्याची सत्यता ते पडताळून बघणार आहेत. तर जानेवारीत न्यायालयाने ही ऑर्डर दिली होती, परंतु आजपर्यंत हे केस आता म्हणजे ही जी तपासणी आहे ही पोलिसांकडे अजूनही चालू आहे आणि नुकतीच पोलिसांनी मुदतवाढ घेतलेली आहे. न्यायालयाने त्यांना ती मुदतवाढ दिलेली आहे 27 मेपर्यंत. आणि कारण विचारताना त्यांनी असं दिलेलं आहे की आम्हाला ती लिंक जी आहे त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्याला यूट्यूब प्रतिसाद देत नाही असं कारण त्यांनी दिलेलं आहे. तर मला असं विचारायचं आहे की पोलिसांवर काही कुठल्याही प्रकारचा दबाव आहे का, किंवा ही जी लिंक यूट्यूबच्या चॅनलवर दिसते ती त्या लिंकचं व्हेरिफिकेशन द्यायला यूट्यूब टाळाटाळ करते का? कारण का इतका वेळ खरं तर लागू नये अशी सामान्य माणसाची अपेक्षा असते आणि ह्याच्यात हा जो डिले होतो आहे, हा जो वेळ काढूपणा दिसतो आहे तो नक्की कशामुळे आहे? हे दबाव आहे पोलिसांवर की अन्य कुठलं कारण आहे, हा मला पडलेला प्रश्न आहे.
या अनुषंगाने तुम्ही आत्तापर्यंत गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांची कोणाची भेट घेतली होती?
नाही, आजपर्यंत मी कुणाचीही भेट घेतलेली नाही आहे, मी कोणाचीही भेट घेणार नाही, कारण हा जो मानहानीचा दावा ज्याला म्हणतो तो वंशज म्हणून संपूर्णपणे त्याचं उत्तरदायित्व हे माझ्यावर येतं. मला अनेकांनी मदत केली आणि अनेक सावरकर प्रेमी आज माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे निश्चितच मला अभियोगाच्या प्रत्येक टप्प्यावर ही मदत मिळत जाईल. पण मी तुमच्या माध्यमातून सन्माननीय गृहमंत्री आहेत त्यांना ही विचारणा करतो किंवा विनंती करतो की त्यांनी जर याच्यात थोडं लक्ष घातलं आणि जर राजकीय दबाव पोलिसांवर असेल असं जर वाटतंय तर त्यांनी त्याच्यात थोडं लक्ष घालून कारवाई करावी, ज्यायोगे सावरकरांना न्याय लवकर मिळेल. आणि हे जे बिनबुडाचे आरोप सावरकरांवर अनेक वेळा होत आहेत, ह्यापुढे होण्याची शक्यता आहे, ते विचारात घेता हा जर न्याय आम्हाला लवकर मिळाला तर हे आरोप करणारे हे सगळे यांची तोंडं आम्हाला एकाच वेळेला बंद करता येतील.
सर, तपासाला का दिरंगाई होते, काय वाटतं तुम्हाला?
तपासाला दिरंगाई काय होते हाच तर माझा प्रश्न आहे. खरं तर यूट्यूबच्या लिंकचं व्हेरिफिकेशन किंवा आम्ही जे पुरावे सादर केलेले आहेत ते तपासून घ्यायला इतका वेळ लागू नये इतकी माझी साधी अपेक्षा आहे, पण तो वेळ का लागतोय हाच माझा प्रश्न आहे.
यानंतरची तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
नाही, सध्या आता कसं आहे, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. 27 मे पर्यंत मुदतवाढ पोलिसांना सन्माननीय न्यायालयाने मिळवून दिलेली आहे. त्यामुळे त्या दिनांकापर्यंत पोलिसांनी अहवाल सादर करणं अपेक्षित आहे आणि तो अहवाल सादर झाला की पुढची कारवाई न्यायालय करू शकतं.
कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.